गुरुपौर्णिमा भाषण. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आपण सुरू करूयात. नमस्कार सर्वांना. मी सपना टीचर उपस्थित सर्व गुरुजनांना, सर्व पालकांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देते. नमस्कार सर्वांना. इथे उपस्थित मान्यवर गुरुजन, पालक आणि माझ्या प्रिय मैत्रिणींनो, आज आपण एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस साजरा करत आहोत, गुरुपौर्णिमा. गुरु म्हणजे कोण? गु म्हणजे अंधकार आणि रू म्हणजे प्रकाश. गुरु म्हणजे तो जो अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश आपल्या जीवनात आणतो. बालपणात आपल्याला चालायला शिकवणारे आईवडील, शाळेत अक्षर ओळख करून देणारे शिक्षक आणि जीवनातील योग्य मार्ग दाखवणारे प्रत्येकजण हे सर्व आपल्या गुरूंच्या रूपात असतात. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण आपल्या सर्व गुरुजनांचे आभार मानूया. त्यांनी आपल्यावर प्रेम केलं, रागवले, मार्गदर्शन केलं आणि आपल्याला घडवलं. थोडक्यात सांगायचं झालं तर गुरुशिवाय जीवन अपूर्ण आहे. शून्यातून विश्व घडवण्याचं सामर्थ्य एका गुरुच्या शब्दात असतं. काही ओळी तुमच्यासाठी. शब्दांची नाही किंमत, पण गुरूंच्या शब्दांनी आयुष्य घडतं. पुस्तकं खूप असतील हातात, पण खरा अनुभव गुरूंच्या पावलांखाली सापडतो. आज एक संकल्प करूया, आपल्या गुरूंचं ऐकू, त्यांच्या शिकवणीला आत्मसात करू आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आपलं जीवन उजळ करू. शेवटी सर्व गुरुजनांना माझं मनपूर्वक वंदन. गुरुपौर्णिमेच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय गुरु.